PM किसान योजनेचा 21वा हप्ता खात्यावरती जमा झाल्यापासून आता बरेच दिवस उलटून गेले असले तरी अद्याप देखील जर तुमच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता जमा झाला नसेल आणि आमच्या खात्यावरती नेमका नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार अशी प्रतीक्षा जर तुम्ही करत असाल तर हा खास व्हिडिओ आता तुमच्यासाठी असणार आहे. कारण की नमो शेतकरी योजनेच्या आठव्या हप्त्याच्या वितरणासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी आत्ताच्या क्षणाची अतिशय महत्त्वाची, आनंदाची आणि दिलासा देणारी बातमी या ठिकाणी समोर आली आहे. अखेरकार आता नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता वितरित करण्यासाठी मुहूर्त लागला असून आता राज्यातील साधारणतः 90 लाख शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली असं म्हटलं तरी काही हरकत नाही. राज्यातील 90 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता प्रत्येकी 2000 रुपयांची रक्कम ही जमा करण्याची प्रक्रिया सुरू करण्यामध्ये येत असून डायरेक्ट आता डेबिटच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होणार असल्यामुळे आता हप्ता मिळण्यास कसलाच विलंब या ठिकाणी होणार नाही. नेमका आता नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता तुमच्या खात्यावरती कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार याबद्दलची सविस्तर अशी माहिती तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. नुकताच PM किसान योजनेचा 21वा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाल्यानंतर महाराष्ट्र राज्य सरकारच्या नमो शेतकरी योजनेचा आगामी म्हणजेच की आठवा हप्ता आमच्या खात्यावरती कधी जमा होणार याकडेच आता सर्वांचे लक्ष लागले आहे. आणि त्यातच एक अतिशय महत्त्वाची या ठिकाणी बातमी समोर आली असून आता शेतकऱ्यांना कसलीच काळजी आणि प्रतीक्षा करण्याची काहीच गरज नाही. आता नेमका नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता तुमच्या खात्यावरती कधी आणि किती वाजून किती मिनिटाला जमा होणार याबद्दलची सविस्तर माहिती तुम्हाला बघायला मिळणार आहे. जर तुमच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचे आतापर्यंत 7 हप्ते जमा झाले असतील, त्याचबरोबर तुमच्या खात्यावरती नुकताच PM किसान योजनेचा 21वा हप्ता जमा झाला असेल आणि तुम्ही आता नमो शेतकरी योजनेच्या आठव्या हप्त्याची प्रतीक्षा करत असाल, जर तुम्हाला नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याची अत्यंत गरज असेल, पैशांची देखील अत्यंत गरज असेल तर फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट. तर आता राज्यातील साधारणतः 90 लाख शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही. कारण की आता राज्यातील साधारणतः 90 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा हप्ता हा वितरित करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता राज्यातील साधारणतः 90 लाख शेतकऱ्यांना मोठा दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. फक्त आता लक्षपूर्वक पाहत चला. PM किसान योजनेचा हप्ता जमा झाल्यानंतर सर्व शेतकऱ्यांच्या नजरा नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या आठव्या हप्त्याकडे या ठिकाणी लागल्या आहेत. सोशल मीडियावरती आज हप्ता येणार, उद्या हप्ता येणार असं सांगण्यामध्ये येत आहे, मात्र प्रत्यक्षामध्ये अद्याप देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा हप्ता जमा झाला नसल्यामुळे शेतकऱ्यांना या ठिकाणी हप्त्याची प्रतीक्षा करावी लागत असल्याचं देखील आपल्याला बघायला मिळत आहे. आणि त्यातच आता शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी समोर आली असून आता शेतकऱ्यांना कसलीच प्रतीक्षा करण्याची काहीच गरज नाही. आता बघा, या ठिकाणी बऱ्याच शेतकऱ्यांचा असा प्रश्न आहे की एकत्र आमच्या खात्यावरती 4000 रुपये का जमा झाले नाहीत? कारण की आता बऱ्याच वेळेस PM किसान योजनेचा या ठिकाणी हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा हप्ता म्हणजेच की दोन्ही हप्त्यांचे एकत्र 4000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यामध्ये आले होते. मात्र सध्या जर बघायला गेलं तर सध्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती दोन्ही हप्त्यांचे 4000 रुपये या ठिकाणी जमा झाले नाहीत. सुरुवातीला असं सांगण्यामध्ये आलं होतं की PM किसान योजनेचा 21वा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता म्हणजेच की या दोन हप्त्यांचे एकूण 4000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती एकत्र जमा होणार असं सांगण्यामध्ये आलं होतं. आणि शेतकऱ्यांना देखील अशी आशा होती की आमच्या खात्यावरती दोन्ही हप्त्यांचे एकूण 4000 रुपये जमा होतील. मात्र प्रत्यक्षामध्ये जर बघायला गेलं तर शेतकऱ्यांच्या आशेवरती पाणी फिरलं असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही. कारण की फक्त शेतकऱ्यांच्या खात्यावरती 19 नोव्हेंबर या दिवशी फक्त या ठिकाणी PM किसान योजनेचा 21वा हप्ता जमा झाला, म्हणजेच की 21व्या हप्त्याचे 2000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाले आणि अद्याप देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता जमा झाला नसल्यामुळे शेतकऱ्यांनी सरकारवरती या ठिकाणी नाराजी व्यक्त केली असल्यास देखील बघायला मिळत आहे. कारण की आता सध्या जर बघायला गेलं तर खरीप हंगामामध्ये अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आणि आता रब्बी हंगाम सुरू आहे आणि रब्बी हंगामामध्ये सध्या पेरणी असेल, त्यानंतर खते बी बियाणे खरेदीसाठी शेतकऱ्यांना पैशांची अत्यंत गरज असल्यामुळे शेतकऱ्यांना असं वाटत होतं की सरकारच्या माध्यमातून दोन्ही हप्त्यांचे एकूण 4000 रुपये आमच्या खात्यावरती जमा होतील. मात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती फक्त 21 हप्त्याचे 2000 रुपये जमा झाले असल्यामुळे सध्या शेतकऱ्यांनी सरकारवरती नाराजी व्यक्त केली आणि आता ही शेतकऱ्यांची जी नाराजी आहे ती सरकारला परवडणार नाही. कारण की आता या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असल्यामुळे आता सरकार काय करणार तर शेतकऱ्यांना खुश करण्याचा प्रयत्न करणार आणि या अनुषंगाने आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती PM किसान योजनेच्या हप्त्यापाठोपाठ लगेच नमो शेतकरी योजनेचा हप्ता जमा करण्याची तयारी हे सरकारच्या माध्यमातून करण्यामध्ये येत आहे. म्हणजेच की सर्व गोष्टींचा एकंदरीत जर विचार केला तर PM किसान योजनेच्या 21व्या हप्त्याचे 2000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाले असून आता लगेच नमो शेतकरी योजनेच्या 8व्या हप्त्याचे देखील 2000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्याची प्रक्रिया ही सुरू करण्यामध्ये येत आहे. सरकारच्या माध्यमातून सर्व अधिकाऱ्यांना तातडीच्या सूचना देण्यामध्ये आल्या असून आता शेतकऱ्यांना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. डायरेक्ट या ठिकाणी डेबिटच्या माध्यमातून म्हणजेच की डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता हा वितरित होणार आहे. 8व्या हप्त्याचे एकूण 2000 रुपये आता पात्र असणाऱ्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहेत आणि पैसे जमा झाले की लगेच तुमच्या मोबाईलवरती पैसे जमा झाले असा मेसेज येणार आहे. मोबाईलवरती मेसेज आला की लगेच तुम्ही बँकेमध्ये जाऊन त्या ठिकाणी पैसे काढून आणू शकता आणि एकदा डेबिटची प्रक्रिया सुरू झाली की लगेच तुमच्या खात्यावरती 5 ते 10 मिनिटांमध्ये या ठिकाणी हप्त्याची रक्कम जमा करण्यामध्ये येणार आहे. आता बघा या ठिकाणी काय सांगण्यामध्ये आले आहे तर PM किसान योजना ही केंद्र सरकार चालवत असते आणि नमो शेतकरी योजना ही राज्य सरकार चालवत असते. आता केंद्र सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यावरती दरवर्षी 6000 रुपये आणि नमो शेतकरी योजनेच्या माध्यमातून देखील शेतकऱ्यांना दरवर्षी 6,000 रुपये, म्हणजेच की दोन्ही योजनांचे एकूण शेतकऱ्यांना दरवर्षी 12,000 रुपये या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून देण्यामध्ये येत असतात. आता नेमका नमोचा हप्ता आता खात्यावरती कधी जमा होणार तर बघा, PM किसान योजनेचा 21वा हप्ता 19 नोव्हेंबर रोजी शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाला आहे आणि याच धर्तीवरती नमो शेतकरी योजनेच्या 8व्या हप्त्याची तारीख सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी निश्चित करण्यामध्ये आली असल्याची माहिती आपल्याला बघायला मिळत आहे. मात्र त्यातच आता शेतकऱ्यांसाठी एक चिंतादायक देखील बातमी समोर आली आहे, ती म्हणजेच की PM किसान योजनेच्या हप्त्यापाठोपाठ आता नमो शेतकरी योजनेचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग करण्यामध्ये येत असला तरी आता बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यावरती हप्ता हा जमा केला जाणार नाही. या ठिकाणी बघू शकता, नमो शेतकरी योजना केवळ गरीब आणि गरजू शेतकऱ्यांसाठीच आहे, त्यामुळे सरकारने काही महत्त्वाच्या अटी आणि पात्रता जाहीर केल्या आहेत. यामुळे सुमारे आता या ठिकाणी साधारणतः 1.5 लाख अपात्र शेतकरी या लाभातून वगळले जातील असं या ठिकाणी एक अंदाज बघायला मिळत आहे. म्हणजेच की या ठिकाणी बऱ्याच शेतकऱ्यांना अपात्र करण्यामध्ये येईल असं या ठिकाणी सांगण्यामध्ये येत आहे. बघा, आता एकंदरीत जर विचार केला तर नमो शेतकरी योजनेचा जो 7वा हप्ता होता तो राज्यातील साधारणतः 96 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यामध्ये आला होता आणि त्यानंतर आता नमो शेतकरी योजनेचा जो 8वा हप्ता आहे तो राज्यातील साधारणतः या ठिकाणी 90 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. म्हणजेच की या ठिकाणी जर बघायला गेलं तर तब्बल 6 लाख शेतकऱ्यांना आता अपात्र करण्यामध्ये येत असल्याचं आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहे. आता या ठिकाणी शेतकऱ्यांना अपात्र का करण्यामध्ये येत आहे तर बघा, सरकारच्या माध्यमातून आता शेतकऱ्यांची पडताळणी करण्यामध्ये येत आहे आणि जे शेतकरी योजनेच्या निकषामध्ये बसत नाही तर अशा शेतकऱ्यांना आता या ठिकाणी योजनेमधून वगळण्यामध्ये येत आहे. म्हणजेच की एकंदरीत जर बघायला गेलं तर निकषामध्ये बसत नसणाऱ्या शेतकऱ्यांचा आता हप्ता हा बंद करण्यामध्ये येणार आहे आणि जे शेतकरी नमो शेतकरी योजनेच्या निकषामध्ये बसतील तर अशाच शेतकऱ्यांच्या खात्यावरती हप्ता या ठिकाणी जमा होणार आहे. जर तुम्ही या ठिकाणी नमो शेतकरी योजनेच्या सर्व निकषामध्ये बसत असाल तर तुम्हाला या ठिकाणी कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. आता जर तुम्हाला असं वाटत असेल की आमचा या ठिकाणी हप्ता हा बंद होऊ नये तर त्याकरिता आता तुम्हाला दोन कामे या ठिकाणी करावी लागणार आहेत. सोप्या भाषेमध्ये आणि थोडक्यामध्ये सांगणार आहे, म्हणजेच की तुमचा देखील वेळ या ठिकाणी वाया गेला नाही पाहिजे याची देखील दक्षता घेण्यामध्ये येत आहे. आता बघा, कोणती कामे सरकारने करायला सांगितली आहेत थोडक्यामध्ये पाहण्याचा प्रयत्न करू. या ठिकाणी सरकारने आता स्पष्टपणे सांगितले आहे की नमो शेतकरी योजनेच्या 8व्या हप्त्याच्या लाभाकरिता प्रत्येक ना प्रत्येक शेतकऱ्यांनी या ठिकाणी eKYC करणे अत्यंत आवश्यक आहे. आता बरेच शेतकरी असं म्हणत असतील की eKYC का करावी तर बघा, योजनेमध्ये फक्त गरजू आणि म्हणजेच की ज्या शेतकऱ्यांना खरंच या ठिकाणी हप्त्याची गरज आहे, म्हणजेच की एकंदरीत जर बघायला गेलं तर केवळ गरीब आणि गरजू शेतकऱ्यांच्याच खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा हप्ता हा जमा झाला पाहिजे. याकरिता सरकारच्या माध्यमातून eKYCचा हा नियम या ठिकाणी लागू करण्यामध्ये आला असून आता जे शेतकरी eKYC करतील तर अशाच शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता हा जमा होणार असल्यामुळे प्रत्येक ना प्रत्येक शेतकऱ्यांनी ई केवायसी करणे अत्यंत आवश्यक आहे. जर तुम्ही ई केवायसी केली असेल तर आता 100% तुमच्या खात्यावरती हप्ता हा जमा होईल आणि ज्या शेतकऱ्यांनी ई केवायसी केली नसेल तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती एक रुपया सुद्धा या ठिकाणी जमा होणार नाही. त्यामुळे प्रत्येक ना प्रत्येक शेतकऱ्यांनी ई केवायसी करणे अत्यंत आवश्यक आहे. हे झालं पहिलं महत्त्वाचं काम, म्हणजेच की ई केवायसी करावे लागणार आहे. आणि त्यानंतर दुसरं जे महत्त्वाचं काम आहे ते सर्व शेतकऱ्यांना करण्याची गरज नाही. आता दुसरं कोणतं महत्त्वाचं काम आहे तर बघा, आता बऱ्याच शेतकऱ्यांचे आधार कार्ड त्यांच्या बँकेच्या खात्याशी लिंक नाही आणि आधार कार्ड जर बँकेच्या खात्याशी लिंक नसेल तर अशा देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती एक रुपया सुद्धा या ठिकाणी जमा होणार नाही. प्रत्येक ना प्रत्येक शेतकऱ्यांचे आधार कार्ड त्यांच्या बँकेच्या खात्याशी लिंक असणे अत्यंत आवश्यक आहे. तर आता तुम्हाला काय करायचं आहे तर तुमचे आधार कार्ड तुमच्या बँकेच्या खात्याशी लिंक आहे की नाही याची तुम्हाला खात्री करायची आहे. जर तुमचे आधार कार्ड तुमच्या बँकेच्या खात्याशी लिंक असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. परंतु आता बऱ्याच शेतकऱ्यांचे आधार कार्ड त्यांच्या बँकेच्या खात्याशी लिंक नसेल, त्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांना हप्ता हा मिळू शकत नाही. त्यामुळे आता ज्या शेतकऱ्यांचे आधार कार्ड त्यांच्या बँकेच्या खात्याशी लिंक नसेल तर अशा शेतकऱ्यांनी लवकरात लवकर आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक करणे अत्यंत आवश्यक आहे. ही कामे जे शेतकरी करतील तर अशाच शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमोचा आठवा हप्ता हा जमा करण्यामध्ये येणार आहे. कोणत्या बँकेच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता जमा होणार तर या ठिकाणी बघा, HDFC bank आहे. आता बऱ्याच शेतकऱ्यांचे HDFC बँकेमध्ये अकाउंट असतील तर अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती हप्ता हा जमा होणार आहे. त्यानंतर ICICI bank असेल, या देखील बँकेच्या खात्यावरती हप्त्याची रक्कम जमा होणार आहे. त्यानंतर कोटक महिंद्रा बँक असेल, Yes Bank, Axis Bank, Union Bank, Bank of Baroda असेल, त्यानंतर इंडियन बँक आहे, स्टेट बँक ऑफ इंडिया असेल, या देखील बँकेच्या खात्यावरती हप्ता जमा होणार आहे. त्यानंतर महाराष्ट्र बँक, जिल्हा मध्यवर्ती बँक असतील, सहकारी बँक असतील आणि पोस्ट देखील बँक असेल, या सर्व बँकेच्या खात्यावरती हप्ता जमा होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. ज्या बँकेच्या खात्यावरती PM किसान योजनेचा 21वा हप्ता जमा झाला आहे त्या सर्वच बँकेच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता हा जमा करण्यामध्ये येणार आहे. आता बरेच शेतकरी असं म्हणत आहेत की आमच्या बँकेच्या खात्यावरती पैसे या ठिकाणी जमा होत नाहीत, तर अशा शेतकऱ्यांनी काय करायचं तर अशा शेतकऱ्यांनी त्यांच्या आधार कार्ड त्यांच्या बँकेच्या खात्याशी लिंक आहे की नाही याची खात्री करायची. कारण की आता बऱ्याच वेळेस काय होतं तर बघा, आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक नसते आणि त्यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होत नाहीत. त्यामुळे प्रत्येक ना प्रत्येक शेतकऱ्यांचा आधार कार्ड त्यांच्या बँकेच्या खात्याशी लिंक असणं अत्यंत आवश्यक आहे. अशा पद्धतीने सर्वच बँकेच्या खात्यावरती या ठिकाणी हप्ता जमा होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. आता बऱ्याच शेतकऱ्यांचा असा देखील प्रश्न आहे की हप्ता पहिल्या म्हणजेच की हप्ता एकाच वेळी शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार का टप्प्याटप्प्याने होणार? तर बघा, आता एकंदरीत जर बघायला गेलं तर नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता हा या ठिकाणी डेबिटच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे आणि एकाच वेळी सर्वच शेतकऱ्यांच्या खात्यावरती हप्ता जमा होणं हे शक्य नसतं. त्यामुळे या ठिकाणी साधारणतः 2 ते 3 टप्प्यांमध्ये नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता हा वितरित केला जाईल आणि हप्ता वाटप करण्याची प्रक्रिया सुरू झाल्यानंतर साधारणतः 2 ते 3 दिवसांमध्ये पूर्णपणे शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम या ठिकाणी जमा केली जाईल. म्हणजेच की पहिल्या दिवशी काही जिल्हे, दुसऱ्या दिवशी काही जिल्हे आणि तिसऱ्या दिवशी काही जिल्हे अशा पद्धतीने साधारणतः 2 ते 3 टप्प्यांमध्ये नमो शेतकरी योजनेचा हप्ता हा वाटप केला जाईल. त्यामुळे या ठिकाणी शेतकऱ्यांना कसलीच काळजी करण्याची गरज नाही. आता बघा, या ठिकाणी नेमका नमोच हप्ता तुमच्या खात्यावरती कधी जमा होणार, फक्त आता लक्षपूर्वक बघत चला, अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. नुकताच PM किसान योजनेचा 21वा हप्ता म्हणजेच की 21व्या हप्त्याचे 2000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग करण्यामध्ये आले असून आता या ठिकाणी नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग करण्यामध्ये येणार आहे. आता या ठिकाणी आपण प्रक्रिया बघू, म्हणजेच की नेमका हप्ता तुमच्या खात्यावरती कशा पद्धतीने आणि कधीपर्यंत जमा होणार ते आपण थोडक्यामध्ये बघूयात. फक्त राहिलेला 2 ते 3 मिनिटाचा व्हिडिओ हा लक्षपूर्वक बघत चला. तर शेतकरी मित्रांनो, आपण प्रत्येक ना प्रत्येक महत्त्वाची अपडेट बघत आहोत, त्यासाठी फक्त आता लक्षपूर्वक पाहण्याचा प्रयत्न करा. आता नुकताच PM किसान योजनेचा 21वा हप्ता राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाला आहे. आता PM किसान योजनेचा 21वा हप्ता राज्यातील किती शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाला, तर राज्यातील 90 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती PM किसान योजनेचा 21वा हप्ता जमा झाला आणि 21व्या हप्त्यापोटी राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती 1808 कोटी रुपयांचा निधी या ठिकाणी जमा करण्यामध्ये आला आहे. आणि आता बघा, समोर आलेल्या माहितीनुसार म्हणजेच की या ठिकाणी अतिशय महत्त्वाची माहिती समोर आली आहे आणि त्यानुसार ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती PM किसान योजनेचा 21वा हप्ता जमा झाला आहे तर फक्त अशाच शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता हा जमा केला जाणार आहे. आता बघा, PM किसान योजनेचा 21वा हप्ता हा राज्यातील 90 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाला, मग नमोचा देखील आठवा हप्ता हा राज्यातील 90 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. PM किसान योजनेच्या 21व्या हप्त्यापोटी राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती 1808 कोटी रुपये जमा झाले आणि त्याचनुसार नमो शेतकरी योजनेच्या आठव्या हप्त्यासाठी देखील म्हणजेच की आठवा हप्ता वितरित करण्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी 1800 कोटी रुपयांचा निधी हा शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यामध्ये येईल. आता बघा, नुकताच शेतकऱ्यांच्या खात्यावरती PM किसान योजनेचा 21वा हप्ता जमा झाला आहे, म्हणजेच की राज्यातील या ठिकाणी 90 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती PM किसान योजनेचा 21वा हप्ता हा जमा झाला आहे. म्हणजेच की या ठिकाणी ज्या राज्यातील म्हणजेच की आपल्या राज्यामध्ये 90 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती 21वा हप्ता जमा झाला आहे आणि याच 90 लाख शेतकऱ्यांची जी यादी आहे ती सध्या केंद्र सरकारकडे आहे, कारण की सर्वात आधी PM किसान योजनेचा हप्ता हा जमा होत असतो आणि PM किसान योजनेचा हप्ता जमा झाल्यानंतर महाराष्ट्र राज्य सरकारचा नमो शेतकरी योजनेचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होत असतो. आता PM किसान योजनेचा 21वा हप्ता राज्यातील 90 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाला आहे आणि ही जी 90 लाख शेतकऱ्यांची जी यादी आहे ती सध्या केंद्र सरकारकडे आहे आणि तीच 90 लाख शेतकऱ्यांची यादी सध्या केंद्र सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी राज्य सरकारकडे पाठवण्यामध्ये येत आहे. म्हणजेच की केंद्र सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांची यादी ही राज्य सरकारकडे सध्या पाठवण्यामध्ये येत आहे आणि जशी यादी राज्य सरकारकडे येईल तसं लगेच नमो शेतकरी योजनेचा हप्ता वाटप करण्याची प्रक्रिया ही सुरू करण्यामध्ये येईल असं या ठिकाणी सांगण्यामध्ये आलं आहे. म्हणजेच की या ठिकाणी सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर राज्यातील 90 लाख शेतकऱ्यांची यादी केंद्र सरकारच्या माध्यमातून राज्य सरकारकडे पाठवण्यामध्ये येत असून राज्य सरकारकडे शेतकऱ्यांची यादी आली की लगेच पात्र असणाऱ्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा हप्ता हा वितरित करण्याची प्रक्रिया सुरू करण्यामध्ये येईल आणि डायरेक्ट या ठिकाणी डेबिटच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेच्या 8व्या हप्त्याचे 2000 रुपये या ठिकाणी जमा करण्यामध्ये येतील. आता बघा, सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी हप्ता वाटप करण्याची तयारी देखील करण्यामध्ये येत आहे. आता केंद्र सरकारच्या माध्यमातून राज्य सरकारकडे यादी आली की लगेच राज्य सरकार काय करणार, तर राज्य सरकार या ठिकाणी निधी मंजूर करणार. किती निधी या ठिकाणी मंजूर होणार, तर साधारणतः 1800 कोटी रुपयांचा निधी हा सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यामध्ये येईल आणि सरकारने निधी मंजूर केला की लगेच एक शासन निर्णय येईल. म्हणजेच की नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता वाटप करण्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून एक शासन निर्णय निर्गमित केला जाईल आणि शासन निर्णय निर्गमित झाला की लगेच शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास या ठिकाणी सुरुवात होईल. म्हणजेच की सर्व गोष्टींचा एकंदरीत जर विचार केला तर अजून साधारणतः 5 ते 10 दिवसांच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यावरती म्हणजेच की राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता हा वितरित केला जाणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना कसलीच काळजी करण्याची गरज नाही. नुकताच PM किसान योजनेचा 21 हप्ता जमा झाल्यानंतर येत्या 5 ते 10 दिवसांच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेच्या 8व्या हप्त्याचे 2000 रुपये या ठिकाणी हस्तांतरित करण्यामध्ये येणार आहेत. त्यासाठी आता ज्या शेतकऱ्यांनी म्हणजेच की हप्त्याच्या लाभासाठी eKYC करणे अत्यंत आवश्यक आहे. ज्या शेतकऱ्यांनी eKYC केली नसेल तर अशा शेतकऱ्यांनी येत्या 4 ते 5 दिवसांच्या आत eKYC करणे अत्यंत आवश्यक आहे. त्यानंतर ज्या शेतकऱ्यांकडे म्हणजेच की ज्या शेतकऱ्यांचे आधार कार्ड त्यांच्या बँकेच्या खात्याशी लिंक नसेल तर अशा शेतकऱ्यांनी आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक करणे देखील अत्यंत आवश्यक आहे. आणि सर्व गोष्टींचा एकंदरीत जर विचार केला तर सध्या राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम आणि रब्बी अनुदानाचे पैसे या ठिकाणी जमा होत असल्यामुळे शेतकऱ्यांना थोडाफार या ठिकाणी दिलासा मिळत आहे आणि येत्या 5 ते 10 दिवसांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमोचा 8वा हप्ता देखील या ठिकाणी जमा होणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना या ठिकाणी रब्बी हंगामासाठी काहीसा आधार या ठिकाणी मिळणार आहे. तर अशा पद्धतीची ही शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट होती. अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.